नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. गेली कित्येक अ, वेळा आम्ही या, अ, नीरा ते जेजुरी हा जो महामार्ग आहे, या महामार्गाचा अत्यंत छोटा रस्ता होता आणि आमच्या बातमीचा इम्पॅक्ट किंवा बऱ्याच वेळा म्हणजे पिंपरी असेल, जेऊर, मांडकी, नीरा अशा विविध गावा गावातील पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते, सामाजिक कार्यकर्ते अशांनी आवा यावर आम, आवाज उठवला होता आणि त्याची दखल घेऊन नुकतंच आत्ता अ, रस्त्याचं जरा रुंदीकरण करण्यात आलेलं आहे आणि याविषयी आपण जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर आहेत सामाजिक कार्यकर्ते सचिन भाऊ मोरे, तसेच राष्ट्रवादीचे पदाधिकारी संतोष मोहिते, तसेच राष्ट्रवादीचे नीरा शहराध्यक्ष अ, प्रमोद भैया काकडे हे उपस्थित आहे आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की या रस्त्याच्या बातमीचा इम्पॅक्ट म्हणून त्यांनी आत्तापर्यंत काय काय अ, अनुभव घेतले. धन्यवाद.
नमस्कार. आज आपण पुणे पंढरपूर म्हणजे आळंदी पंढरपूर या महामार्गाच्या अ, रुंदीकरणाच्या जो टप्पा होता वाल्हा ते निरा, ह्या टप्प्यामध्ये आजपर्यंत अनेक शेकडो ॲक्सिडेंट ह्या रस्त्यावर झाले. आमदार, खासदार यांच्याकडं प्रत्येक ग्रामस्थांनी पाठपुरावा केला आणि आज दोन महिन्यापूर्वी, दोन ते तीन महिन्यापूर्वी दिलीपराव थोपटे पिंपरे व अ, निरा शहर परि परिसरातील अ, पिसुर्टी असेल, थोपटेवाडी असेल, गुळुंचे असेल, जेऊर मांडकी या सर्व गावांनी एकत्र येऊन न नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि एक त्यांना आंदोलनाचा इशारा दिला होता. त्याचं प्रत्यय म्हणून आज जो अरुंद रस्ता होता त्याचं अ, राष्ट्रीय महामार्गाकडून रुंदीकरण करण्यात आलेलं आहे. काम आपण पाहू शकता की दोन्ही बाजूला पाच पाच फुटाच्या अ, डांबरीकरणाच्या पट्ट्या आणि पाच फुटाची अ, जी काही साईड पट्टी आहे ती भरण्यात आलेली आहे. लवकरच निरा शहराच्या कडून कडने जो अरुंद रस्ता आहे त्या रस्त्याचंही काम चालू होईल. त्याबद्दल आम्ही राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे आभारी आहोत की आपण वेळीच दखल घेतली. पण आमचं एकही सांगणं आहे राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांना की आपण जेवढ्यात जास्त लवकरात लवकर हा अ, रस्ता सुस्थितीत आणि नीटनेटका करसाल याची आशा बाळगतो. कारण गेले दोन महिन्यापासून या रस्त्याचा अरुंद रस्ता असल्यामुळं काम करण्यासाठी अ, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला अडचणी येत आहेत. एका बाजूची पट्टी अ, केल्यानंतर डांबरीकरण होतं आहे आणि दुसऱ्या बाजूची पट्टी डांबरीकरण करायला वेळ जातो आहे. ह्याच्यामध्ये सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे जे आमचे शेतकऱ्यांचे अ, ऊसाचे अ, काही ट्रॅक्टर्स आहेत जातात, ह्याच्यामुळं ट्रॅफिक एवढं वाढतं आहे. तर आमची एकच मागणी आहे की ह्या रस्त्याचं रुंदीकरण लवकरात लवकर व्हावं आणि हा रस्ता पूर्णपणे डांबराचा जो एक स्तर आहे तो पूर्णपणे एकसारखी लेवल करावी. कारण की ह्या रस्त्याची आत्ता जर पाहणी केली असता आत्ता आपल्याला प्लेन दिसतोय, पण पूर्वी हा रस्ता पुढे गेल्यानंतर निरेच्या बाजूला गेल्यानंतर गाड्या तिरक्या चालतात, म्हणजे दोन्ही साईडला मध्यंतरी डग आहे आणि दोन्ही साईडला उतार असल्यामुळं ह्यामध्ये जास्त करून टू व्हीलरवाल्यांचे आत्तापर्यंत जीव गेलेले आहेत. तर मी मराठी रोखठोक या चॅनलचा आभारी आहे आणि आत्तापर्यंत ज्या ज्या पत्रकारांनी ह्या बातम्या आपल्या दिल्या त्याही पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते सचिन भाऊ मोरे असतील, संतोषजी मोहिते आमचे राष्ट्रवादी शहरचे सरचिटणीस आहेत, त्यांचे आभारी आहेत. आणि ह्या भागातील बाकीचे जे काही पदाधिकारी नेते मंडळी, मी सगळ्यांचीच नावं घेऊ घेता येणार नाहीत, पण सगळ्यांचंच ह्याच्यामध्ये मोठं श्रेय आहे. आणि एवढंच सांगतो की सर्वसामान्य माणूस काय करू शकतो हे आज ह्या कामावरून प्रत्यय आलेला आहे. आणि आत्तापर्यंत जेवढ्या मुलांना किंवा युवकांना, नागरिकांना ह्या प रस्त्यावर जीव गम गमवावा लागला त्यांच्यासाठी ह्या रस्त्याचं काम हो झालं, त्यांचं ते आता पाहिलं नाहीत, पण त्यांचे जीव गेले, पण दुसऱ्यांचे जीव वाचवण्यासाठी आम्ही ह्या रस्त्याचं आंदोलनाचं काम एक इशारा दिला होता, त्याचं प्रत्यय म्हणून ह्या रस्त्याचं रुंदीकरण झालेलं आहे. भविष्यात ह्या मार्गाने पालखी जाणारच आहे. तर माझं ह्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या रस्त्याच्या कडेला येत आहेत त्या शेतकऱ्यांनाही माझं एक आव्हान आहे आणि विनंती आहे की रस्त्याचं जर रुंदीकरण होत असेल तर आपल्या शेतातील ज्या काही जमिनी पाच दहा दोन चार फूट जात असतील तर शेतकऱ्यांनी सुद्धा सहकार्य करावं, कारण का ह्या रस्त्यावरून आपल्या पंचक्रोशीतीलच आपली मुलं, महिला आणि नागरिक जाणार आहेत. त्यामुळे सर्वांनी सहकार्याची भूमिका आत्तापर्यंत ठेवलेली आहे, इथून पुढेही रस्ता पूर्ण होईपर्यंत राहील अशी आशा बाळगतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
आळंदी पंढरपूर महामार्ग हा नॅशनल हायवे सरकारने बनवत असताना तसेच नीरा गावाकडे जाणारा पुणे टू नीरा हा जुना आळंदी पंढरपूर महामार्ग होता आणि तो तसाच अपूर्ण स्थितीत राहिल्या कारणास्तव अनेक प्र लोकांचे त्या ॲक्सिडेंट व्हायला लागले. मग आपल्या पिंपऱ्यातले असतील, माणकीतले असतील, निरेतले असतील किंवा वाल्ह्यातले असतील, तर असे अनेक पाच पन्नास बळी ह्या रोडवर गेल्यानंतर आजूबाजू परिसरातील दिलीप आबा थोपटे पिंपरे येथून त्यांनी एक आंदोलनाचं हत्यार उपसलं आणि त्यासाठी वाल्ह्या वाल्ह्यापासून ते आजूबाजूच्या सगळ्या वस्त्या निरेपर्यंत सगळ्यांनी त्यांना सहकार्य केलं आणि त्या सहकार्याचं फलित म्हटलं तर आज नॅशनल नंबर नऊशे पासष्ट हा प पूर्णपणे दोन्ही बाजूने वाढवण्यात आला आणि त्या वाढवल्यामुळं ॲक्सिडेंटचं ह्या दोन महिन्यात कुठलाही ॲक्सिडेंट इथं आपल्याला दिसत नाही. त्याचं कारण आहे आंदोलनाचं फलित. आणि आळंदी पंढरपूर महामार्ग हा इथूनच जाणार आहे. तरी सरकारपूर्वी ते नवीन महामार्ग बनत होतं, ते सांगत होतं की हा मार्ग पूर्ण होणारच आहे, परंतु तो होत असताना इथे अनेकांचे बळी जात होते. ह्याला सर्व नागरिकांनी सहकार्य केलं. तसेच मराठी रोखठोकच्या माध्यमातून अनेक इथं बातम्या आम्ही केलेल्या आहेत. अनेक ॲक्सिडेंट ज्या ज्या वेळी झाले, कित्येक आई बहिणींचे इथे कुंकू पुसल्या गेले, कोणाचं लेकरू गेलं, कोणाची नवरा गेला, कोणाचा मुलगा गेला, अशा अनेक घटना घडत होत्या. पण मराठी रोखठोकच्या माध्यमातून ह्याला एक वाचा फोडण्याचं काम आम्ही करत राहिलो. तसेच मागील काही दहा वर्षापूर्वीही पत्रकारांनी याच्या बातम्या केलेल्या होत्या सर्व पत्रकार बंधूंनी, आणि त्याला आज कुठंतरी यश येताना दिसतंय. तर ही खऱ्या अर्थाने एकीची ताकद आणि मीडियाने केलेल्या सत्यतेची ताकद आहे, एवढंच मला इथं सांगायचं आहे. धन्यवाद.
मी संतोष मोहिते. पहिले मी मराठी रोख रोखठोक न्यूज चॅनेलचे पहिले मनापासून आभार मानतो की त्यांच्यामुळे आज हा रस्त्याचं रुंदीकरणाचं जे आंदोलन छेडलं होतं ते समाजा समाजात पस पोचलं. आणि मी सर्व नीरा पंचक्रोशीतील सर्व नागरिकांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी आंदोलनाला पाठिंबा दिला, त्यामुळे हा रस्ता मोठा रुंदीकरण झालेला आहे. आणि मी रोज एक वर्ष झाले ह्या रस्त्याने अपडाऊन करतो. माझी साईड इकडेच चालू आहेत कामटवाडीत, पण जीव मुठीत धरून गाडी चालवावी लागते. पण आज आंदोलनाच्या इशाऱ्यामुळे हा रुंद रस्त्याचे रुंदीकरण वाढलेलं आहे. मी सर्वांचं मनापासून आभार मानतो.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.